ताजा घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक ला करा शेअर करा सबस्क्राइब करा आणि बेल आयकन वरती क्लिक करायला अजिबात विसरू नका पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडा मग चिंता कशाला करताय आता अंधाराला करा बाय बाय विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं बजाज फायनान्स देतोय झिरो डाउन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर रोड राहुरी राहुरी तालुक्याची कामधेनू डॉक्टर तनपुरे साखर कारखान्यासाठी तिरंगी लढत होऊन काल मतदान प्रक्रिया झाली होती तर आज मतमोजणी होऊन या निवडणुकीमध्ये अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळानं बाजी मारली आहे यामध्ये जनसेवा मंडळानं एकवीसपैकी एकवीस जागेंवरती दणदणीत असा विजय मिळवला आहे राहुरी तालुक्याची कामधेनू असलेला डॉक्टर तनपुरे साखर कारखाना गेल्या अनेक वर्षांपासून बंद अवस्थेमध्ये आहे कारखाना सुरू व्हावा अशी सभासदांसह प्रत्येकाची मागणी होती अखेर न्यायालयाच्या आदेशानुसार कारखान्याची निवडणूक जाहीर झाली सदर निवडणूक बिनविरोध होणं अपेक्षित होतं मात्र या निवडणुकीमध्ये अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळ राजूभाऊ शेटे यांच्या नेतृत्वाखाली विकास मंडळ तर अमृत धुमाळ अरुण कडू अजित कदम तसेच पंढरीनाथ पवार यांच्या कारखाना बचाव कृती समिती यांच्यामध्ये तिरंगी लढत झाली आहे एकतीस मे रोजी मतदान झालं होतं तर आज एक जून रोजी राहुरी कॉलेज इथे सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणी प्रक्रिया सुरू झाली होती यावेळी सर्वात प्रथम कोल्हार गटापासनं मतमोजणीला सुरुवात करण्यात आली सोसायटी मतदारसंघामधनं ब वर्गामधनं जनसेवा मंडळाचे युवा नेते हर्ष तनपुरे यांचा प्रचंड मतांनी विजय होऊन त्यांच्या राजकीय कारकिर्दीला आता सुरुवात झाली आहे या निवडणुकीमध्ये अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळानं दणदणीत विजय मिळवला तर शेतकरी मंडळ आणि कारखाना बचाव कृती समितीला एकही जागा मिळवता आली नाहीये यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि अरुण तनपुरे युवा नेते हर्ष तनपुरे हे मतमोजणीच्या ठिकाणी येताच सभासद आणि कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करत मोठा जल्लोष साजरा केला यावेळी शेतकरी मंडळाचे राजूभाऊ शेटे यांनी म्हटलंय की तनपुरे साखर कारखान्याच्या मतदारांनी दिलेला कौल स्वीकारला आहे जनसेवा मंडळाला विजयाच्या शुभेच्छा आहेत त्यांनी येत्या वर्षभरामध्ये कारखान्याचा गळीत हंगाम सुरू करावा शेतकऱ्यांच्या ऊस तोडणीच्या अडचणी सोडवाव्यात शेतकरी कामगारांना न्याय द्यावा कारखाना चालू करण्यासाठी चा येणाऱ्या अडचणींमध्ये आमचे सर्वतोपरी सहकार्य राहील असे राजूभाऊ शेटे यांनी म्हटलंय या मोठ्या उत्साहात पार पडलेल्या निवडणुकीमध्ये तालुक्यातल्या अरुण साहेब यांच्या सभासदारेतृत्वाखालच्या जनसेवा मंडळाला अत्यंत स्पष्ट अशा बहुमतानी विजय केलेल्या बहुतेक एकवीसच्या एकवीस जागा एक्विस्ट येतील अशी शक्यता मला दिसते आणि मोठा विश्वास सभासदांनी आदरणीय अरुण साहेब तनपूरे यांनी त्यांच्या सर्व सहकार्यांवरती दाखवलेला आहे जे तीनही पॅनल निवडणुकीमध्ये उभे होते त्यामध्ये अरुण साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली संस्था संस्थेचं हित जपलं जाईल ही आशा सभासदांना होती आणि त्यामुळंच हा अत्यंत मोठा विजय सभासदांनी या ठिकाणी अरुणसाहेब यांच्या जनसेवा मंडळाला दिलेला आहे मला खात्री आहे की विजयी झालेलं हे सगळं पॅदल आमचे सर्व सहकारी हे अत्यंत पारदर्शकपणे आणि चांगल्या पद्धतीनं या संस्थेचा कारभार करतील हा कारखाना मी मागही सभेमध्ये बोललो तो सांगता सभेमध्ये कारखाना चालू करणं म्हणजे शिवधनुष्य पेलण्यासारखी गोष्ट आहे अजिबात सोपी गोष्ट नाहीये हे मी सांगता सभेतही बोललो होतो परंतु एक प्रामाणिक प्रयत्न सर्वात जास्त कुणाकडनं होईल तो अरुण साहेब तनपुरेकडनं होईल ही आशा कारण ज्या पद्धतीनं आतापर्यंत ज्या संस्था त्यांनी चालवलेल्या आहेत मध्ये मार्केट कमिटी असेल नगरपालिकेमध्ये देखील नगराध्यक्ष म्हणून अत्यंत चांगलं काम त्यांचं होतं आणि या विश्वासाला पात्र राहून सभासदांनी हा कौल दिलाय मला खात्री आहे की त्यांच्या परीनं अत्यंत परिपूर्ण प्रयत्न ते ही संस्था पुन्हा अवस्थेत आणण्याचा करतील हे सोपं नाही हे सगळ्यांना माहिती आहे खरं वास्तविक मी सभेमध्ये देखील बोललो होतो की ही जबाबदारी ज्यांचं राज्यामध्ये सरकार आहे ज्यांचं केंद्रामध्ये सरकार आहे अशांनी खरं ही जबाबदारी घ्यायला पुढे यायला पाहिजे होतं परंतु मात्र त्यांनी पॅनल देखील उभा केला नाही पण ही राज्यात केंद्रात कुठलीही सत्ता नसताना देखील साहेब तनपूर यांनी सभासदांच्या आग्रस्त हे शिवधनुष्य उचललेलं आहे हे अवघड आहे सर्वच जाणतात तरी देखील मला खात्री आहे की अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न त्यांच्या माध्यमातून होईल आणि जसं मी सभेतही बोललो होतो काही दिवसात नक्कीच राजकारणामध्ये जे काय बदल होत असतात काय होत असतात तर हे राजकारण आहे शेवटी बदल राजकारणात स्पष्ट बोलायचं नसतं थोड्या दिवसात काही घडामोडी झाल्या तर काय आश्चर्य वाटेल ना <laughs> काल झालेल्या डॉक्टर बाबुराव अपुचे तटपरे सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक काल झाली अर्ज भरण्यापासन मतमोजणीपर्यंत अत्यंत खेळमिळीच्या वातावरणामध्ये हो ही निवडणूक पार पाडलेली आहे आज जनसेवा मंडळाचे एकवीसशे एकवीस उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहे खरं म्हणजे काल मतदारामध्ये हो जो उत्साह होता तो वाखाडण्यासारखा होता आणि त्यांनी आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला त्या विश्वासाला पात्र राहून निश्चितच आम्ही जे आश्वासन दिलेलं आहे ते पुरे त्या ठिकाणी करणार आहोत यामध्ये सर्व कार्यकर्ते त्यांचेही मी आभार मानतो त्याचबरोबर काही मान्यवर त्यांचेही मी आभार मानतो त्यांनी आम्हाला या, या, या इलेक्शनमध्ये बऱ्याच प्रकारे मदत त्या ठिकाणी केलेली आहे खरं म्हणजे हे ऋण कधी या ठिकाणी विसरणार नाही राहुर तालुका चांगल्या पद्धतीने निवडणूक या ठिकाणी झालेली आहे आणि एक चांगला निर्णय या ठिकाणी मिळालेला आहे एक आणि आपणा सर्वांचे त्या ठिकाणी सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या लोकांनी ही निवडणूक पार पाडली त्यामध्ये मान्य प्रांत साहेब असतील त्याचबरोबर तहसीलदार साहेब असतील सर्व त्यांचे सहकारी असतील त्याचबरोबर पोलीस डिपार्टमेंट यांनी चांगल्या प्र प्रकारे त्या ठिकाणी काम केले त्यांचेही मनपूर्वक आभार मानतो आणि शेवटी आपल्या सर्व मंत मतदारांतदारांचे आभार मानून माझी दोन शब्द संपवतो आज डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक पार पडली सर्वप्रथम मी जेवढे सर्व प्रशासकीय अधिकारी आहेत सभासद आहेत सर्वांचा आभार मानेल की या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये कुठेही आपल्या राहुरीची पातळी खाली न जाता एकदम लोकशाही पद्धतीने ही निवडणूक पार पाडली त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानेल सर्वात जास्ती आभार मी राहुरीच्या कारखान्याचे सर्व सभासद यांचं मानेल कारण त्यांनी जनसेवा मंडळाच्या एकवीसशे एकवीस उमेदवारांना मोठ्या फरकानं निवडून दिलं त्यांनी जो विश्वास आमच्यावरती टाकला त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद आणि जे जे आश्वासन या निवडणुकीमध्ये आमच्या नेत्यांकडनं असेल सर्व उमेदवारांकडून असेल दिली गेली आहेत ती या पाच वर्षात पूर्ण करून दाखवल्याशिवाय हे उमेदवार शांत बसणार नाही नेतृत्व शांत बसणार नाही एवढाच सभासदांना आत्मविश्वास देतो धन्यवाद मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर सी चोवीस तास राहुरी ताजा घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक ला ला करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन वरती क्लिक करायला अजिबात विसरू नका साईदाम हॉस्पिटल टेस्ट्यू बेबी सेंटर नमस्ते मी डॉक्टर सोनाली माने साईदाम हॉस्पिटल राहुरी मंदत्व तज्ञ व तज्ञ आपल्या आएव इथे आय बी अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे त्यामध्ये आय वी एफ आएव, इक्सी एम डोनेशन फ्रीजिंग, फ्रीजिंग, तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात सायदाम हॉस्पिटल लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्ट बेबी सेंटर कोर्ट एरिया भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे राहुरी